नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 18 मार्च 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आपण दररोजचे महाराष्ट्रातील हवामान विभागाचे अंदाज या चॅनलवर देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आज जर आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घ्यायचा झालं तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल तर महाराष्ट्रातील विदर्भातील अमरावती जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यतासुद्धा आज आपल्याला हवामान विभागाने दिलेली आहे. सोबतच जर पाहत असाल तर अमरावती शेजारीच आपण बघायला गेलो तर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यतासुद्धा या भागामध्ये हवामान विभागाने आपल्याला दिलेली आहे. शेजारी जर आपण पाहायला गेलो तर नागपूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. खाली जर आपण आलो तर आपल्याला दिसेल की यवतमाळ जिल्ह्याचा काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा विजेच्या कडकडाटासह पाऊस पडताना दिसत आहे. आज दिवसभर ह्या पावसाला सुरुवात असेल मित्रांनो. सोबत आपण जर खाली आलो तर चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आज आपल्याला दिसत आहे. सोबतच नांदेड जिल्ह्याच्या आसपासमध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाच्या वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला आज दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, जसं की आपण बघायला गेलं तर विदर्भाला अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. मागील 2 दिवसापासून या ठिकाणी जोरदार असा पाऊस आहे. आजसुद्धा या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्यामध्ये सोबतच आपण जर बघायला गेलो लातूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे दिसत आहे. तेथे पावसाची शक्यता फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. विदर्भातील जर आपण पाहायला गेलो तर अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे.
सोबत जर आपण पाहायला गेलो तर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे.
हवामान विभागाने या भागातील सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा दिलेला आहे.
विदर्भामध्ये जास्त फटका आपल्याला अवकाळी पावसाचा बसताना दिसत आहे मित्रांनो.
सर्वांना आपल्या पिकांची काळजी घेण्यासाठी सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे.
आज दुपारून ह्या पावसाला सुरुवात होईल. सोबत जर आपण बघायला गेलं तर अकोला जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला हा फटका बसताना दिसत आहे.
आज दिवसभर हा पाऊस असणार आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या.
अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये जोरदार असा आपल्याला.
आपण असे रोजचं हवामानाची माहिती या चॅनलवर देत असतो. धन्यवाद.